नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आज आपण सोन्याच्या लवकरात लवकर तुम्हाला मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, लवकरात लवकर तुम्हाला सोन्याचा भाव किती रुपयाने घसरलेला आहे त्या ठिकाणी या ठिकाणी सांगणार आहे, ठीक आहे. काहीच काळजी करू नका. सर्वप्रथम जर चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रात्री दहा वाजता लाईव्ह या. मी लाईव्ह तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यासाठी या ठिकाणी आलेलो असतो. हे बघा, परत घसरण झालेली आहे सोन्याची. बावीस कॅरेट सोन्याचा दर आज सडू सदुसष्ट हजार दोनशे रुपयाच्या आसपास आहे, ठीक आहे. चांदीचा दर आज स्थिर असून अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपये प्रति किलोग्रॅम चांदी या ठिकाणी आहे. या महिन्याच्या सुरुवातीला सोन्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे, ठीक आहे. त्यानंतर काही दिवस सोन्याच्या दरामध्ये वाढ झाली होती, परंतु आज परत घसरण झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसते, ठीक आहे. आता बा पी एम किसान मानधन योजना हे या योजनेवर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन श शेतकरी व शासनाची योजना जाऊन बघू शकता प्लेलिस्टमध्ये, ठीक आहे. आता हे बघा, या योजनेअंतर्गत सरसकट शेतकऱ्यांच्या महिन्याला मिळणार तीन हजार रुपये मिळणार आहे. आता हे पी एम किसान आहे, ठीक आहे. सोन्याचा विषय हे बघा. आता सोन्याचा विषय बघा, दिल्लीमध्ये चोवीस कॅरेट कितीपासून आहे तर की त्र्याहत्तर हजार आहे, ठीक आहे, त्र्याहत्तर हजार आहे. आणि जे बावीस कॅरेट आहे त्याचा रेट आहे सदुसष्ट हजार, ठीक आहे. मुंबईमध्ये चोवीस कॅरेट काय भाव आहे त्याला, तर त्र्याहत्तर हजार आहे मुंबईमध्ये सुद्धा, आणि बावीस कॅरेटला मुंबईमध्ये सदुसष्ट आहे. म्हणजे सदुसष्ट बावीस कॅरेटचा सर्व ठिकाणी सारखाच आहे. आणि बघा, दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, चेन्नई, कोलकाता या ठिकाणी त्र्याहत्तर हजार तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे. आता वरचे दोनशे तीस, दोनशे तीनशे नव्वद ते वरचे टेन्शन काही मी तुम्हाला देत नाही, फक्त सरासरी बा त्र्याहत्तर हजार रुपये चोवीस कॅरेट सोनं, ठीक आहे, प्रति दहा ग्रॅम आहे, ठीक आहे. हे बघा, प्रति दहा ग्रॅम आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, चोवीस चोवीस कॅरेट त्र्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅम या ठिकाणी आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती आहे. ही माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या, वाचून घ्या एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, ठीक आहे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी मी शेतकरी योजना बनवत असतो. सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी सरकार जेवढ्या योजना राबवतो तुमच्यासाठी, जे की तुम्हाला सांगत नाही अधिकारी लोक, अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी तुम्हाला सांगत राहतो, ठीक आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.